नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने मोदका माशाचे सार आणि छान कुरकुरीत फ्राय केलेले मोदका मासे. अशा प्रकारे हे मोदका मासे लहान मासे असतात, चवीला खूप छान असतात. मोदका माशाची खवलं काढून डोकं आणि शेपटीकडचा भाग काढून टाकायचा. आता हे मासे मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. माशामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचे आहेत. साराचं वाटप बनवण्यासाठी इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत, अर्धा नारळाचं खोबरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर, आठ तिरफळ घेतली आहेत, थोडासा कांदा आणि थोडी चिंच घेतलेली आहे, सहा काळी मिरी आणि चार लवंग घेतली आहे, एक चमचा धणे आणि एक चमचा बडीशेप घ्यायची आहे, पाच लसणीच्या पाकळ्यासुद्धा घ्यायच्या आहेत. हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत आणि बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. टोमॅटो, कांदा, चिंच, कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यात खोबरं, धने, बडीशेप, मिरी, लवंग हे घालायचं आहे. पाच लसणीच्या पाकळ्यासुद्धा घालायच्या आहेत. वाटून घेण्यासाठी थोडं पाणी वापरलेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे लाल मिरची भिजत घालायची आहे. इथे मी आठ लाल मिरच्या भिजत घातलेल्या आहेत आणि त्या या खोबऱ्यामध्ये घालायच्या आहेत आणि बारीक वाटायचं आहे. कढईमध्ये चार चमचे तेल गरम झाल्यावर अर्धा कांदा घालायचा आहे. कांदा भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. वाटून घेतलेलं लाल मिरची खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे.
एक ग्लास पाणी घालायचं आहे. चमचाभर मीठ घातलं आहे. चार कोकम घातली आहेत. साराला छान उकळी आल्यानंतर मासे घालायचे आहेत. तर इथे मी मोदका मासे घातले आहेत. मासे घातल्यानंतर एकच मिनिट शिजू द्यायचं आहे. साराला जास्त वेळ उकळी आणली तर मोदका मासे कुस्करून जाते. मालवणी पद्धतीने टेस्टी मोदका माशाचं सार तयार आहे. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावर त्यावर झाकण ठेवायचं आहे. गरम सारामध्ये मासे छान शिजून येतात. सार तयार झाला आहे. आता आपण मोदका मासे छान तळून घेऊया. मोदका मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. दोन चमचे कोकम आगळ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गरज वाटली तर चमचाभर पाणी घालायचं आहे. ही बनवलेली पेस्ट मोदका माशामध्ये घालून सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. झाकण लावून पंधरा मिनटं मासे बाजूला ठेवून द्यायचे आहेत. एका ताटामध्ये चार चमचे तांदळाचं पीठ, तीन चमचे रवा, बारीक रवा वापरला आहे आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. एक चमचा भरून मालवणी मसाला घेतला आहे, एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
या बनवलेल्या पिठामध्ये मोदका मासे कोट करून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने प्रेस करून माशांना पीठ लावून घ्यायचं आहे. इथे मी बिडाच्या तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे मासे मी घालून घेतले आहेत आणि मध्यम आचेवर मासे तळायचे आहेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. थंड तेलामध्ये मासे तव्याला चिकटतात. दोन्ही बाजूने पलटून घेत मासे तळून घ्यायचे आहेत. मोदका मासे छान कुरकुरीत तळले गेले आहेत. आता एका प्लेटमध्ये ते काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे पुन्हा तेलामध्ये मासे घालून तळून घ्यायचे आहेत.
खूप सुंदर कुरकुरीत असे मोदका मासे तळून झालेले आहेत. मालवणी पद्धतीने फ्राय केलेले मोदका मासे आणि मोदका माशाचं सार याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.